थांबा, असंच व्हिज्युअल घेऊ, व्हिज्युअल घेऊ. भाऊ, बापू बापू इकडे बघा.
दिलीप बापू,
बापू इकडे बघा, इकडे बघा.
विचारा.
भाऊ, उमेदवारी मिळालेली आहे. पहिल्याच यादीमध्ये अ, तिघा जणांना उमेदवारी जी आहे ती जाहीर झालेली आहे, दोघांना, तर काय सांगाल?
दोघांना की आज श्रावणी सोमवार आहे. श्रावण महिन्याचे शुभारंभ आजच झालेला आहे आणि योग चांगला आहे, कारण पंढरपूरमध्ये आहे, साक्षात विठ्ठलाच्या भूमीमध्ये मी या ठिकाणी आहे, माताईच्या आणि विठ्ठलाच्या भूमीत आहे. आणि त्या ठिकाणी माझी आणि पंढरपूरचे आमचे दिलीप बापू धोत्रे दोघांची उमेदवारी जाहीर झालेली आहे. मी पक्षप्रमुखांचा मनापासून आभार मानतो, पक्षाचा मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि आज आमची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. मला नक्की खात्री आहे शिवडी मतदारसंघातील लोक आणि पंढरपूर मतदारसंघातील लोक हे निश्चितपणे आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे काम करत आलेलो आहोत, प्रामाणिकपणे काम करतो. त्यांच्यावरती आमचं प्रचंड प्रेम आहे. गेले कित्येक वर्ष त्यांनी आमच्यावरती मनापासून प्रेम केलेलं आहे आणि आमच्या परीने आम्ही आमदार असलो आणि नसलो तरीसुद्धा जी जी सेवा करता येण्यासारखी होती ती ती प्रामाणिकपणे सेवा करण्याचा प्रयत्न आम्ही मनापासून केलेला आहे. त्यात आम्हाला उमेदवारी मिळेल नाही मिळेल हा कधी विचारही केला नाही. तुम्हाला आठवत असेल की लोकसभेच्या वेळेला, आत्ता झालेल्या लोकसभेच्या वेळेलाही माझं नाव दक्षिण मुंबईतून जोरात चाललं होतं आणि लोकांनी अपेक्षा धरली होती की बाळा नांदगावकर आता लोकसभेमध्ये जाणार, अशा प्रकारची आमच्या सगळ्याच मतदारसंघातील लोकांची भावना होती. तरी पण पक्षप्रमुखांनी निर्णय घेतला आणि मोदी साहेब पंतप्रधान व्हावेत म्हणून आम्ही बिनशर्त पाठिंबा दिला आणि आम्ही त्या मतदारसंघात असणाऱ्या उमेदवारांना जीवाचं रान करून मतदान करण्याचा प्रयत्न केला. किंबहुना Maharashtra त सगळीकडेच आमच्या Maharashtra नवनिर्माण सेनेच्या सैनिकांनी भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आणि अजित पवार साहेबांचा पक्ष त्यांना प्रामाणिकपणे मदत करण्याचा प्रयत्न केला. ती उमेदवारी नाही मिळाली लोकसभेची, परंतु आता अनपेक्षितपणे आम्हालाही माहीत होतं, साहेब मला म्हणाले दौऱ्याला तुला यायचंय आणि म्हणून मी दौऱ्याला आलो आणि आज अनपेक्षितपणे साहेबांनी आम्हाला ही एक सप्रेम भेट प्रसाद पांडुरंगाचा आणि शंकराचा प्रसाद आम्हाला दोघांनाही आज दिला त्याबद्दल
साहेब, किती भावनिक क्षण आहे, कारण तुम्ही भावनिक दिसताय आणि पहिल्याच यादीत पहिला नाव तुमचं जाहीर होत आहे.
भावनिकच आहे ना, कारण कारण आयुष्यामध्ये खूप निवडणुका मी लढवल्या आणि निवडून आलो, पडलो सुद्धा. मी साहेबच बोलतील. आज थोडासा भावनिक विषय आहे, कारण गेले दोन टर्म मी निवडणूक लढवली नव्हती. दोन टर्म नंतर निवडणुकात पक्ष प्रचारात मी होतो. साहेबांनी मला पक्ष प्रचारात ठेवला होता आणि दोन हजार मला वाटतं चौदा नंतर मी निवडणूक लढवली. ती आता दहा वर्षांनी निवडणूक आता लढवतो, त्यामुळे एक भावना वेगळ्या आहेत. आणि माझ्या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी मला आणि बापूला त्यांच्या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल साहेबांचा आभार मानतो. आणि आमच्या मतदारसंघातील लोकांना एवढंच सांगू इच्छितो का विश्वास टाकून बघा, मी बाळासाहेबांचा चेला आहे, भक्त आहे आणि राज ठाकरेंचा आणि तुमच्या दोघांचाही कार्यकर्ता.
साहेब, खरं तर अ, असं सांगितलं म्हणजे छगन भुजबळांच्या पराभवा ते आतापर्यंतचं राजकारण काय नक्की राजकारणाचा सार आपण काढताय, कशा पद्धतीने पाहता?
नाही, एकंदरीत मी आता मी उत्तम पार्लमेंटरीन सुद्धा, मी बेस्ट पार्लमेंटरीन सुद्धा मला मिळालेला आहे. मी चार विधान चार टर्म विधानसभा आमदार होतो, एक टर्म नगरसेवक होतो आणि राज्याचा गृह राज्यमंत्री मला बाळासाहेबांनी केला होता. परंतु जो राजकीय स्तर आता घसरलेला आहे तो आमच्या दृष्टीने फार वाईट आहे. आम्ही आयुष्यामध्ये काही तत्व पाळलेले आहेत आणि ती तत्व अशी आहेत की आम्ही कधीही वैयक्तिक टीका करत नाही, कोणाच्या कुटुंबावरती कधी बोलत नाही आणि बिलो the belt कधी बोलत नाही आम्ही. ही सूत्र प्रत्येक राजकारण्याने पाळली पाहिजे असं मला वाटतं. पण आज ते राहिले नाही. आज लोक बिलो the belt बोलतातच, पण पूर्ण कुटुंबावरती बोलतात आणि वैयक्तिक हेवे दावे पण काढतात. हा राजकारणातला स्तर जो खालावलेला आहे तो योग्य नाही. आमदारांना माझी विनंती आहे की आपल्याला सगळ्यांना उत्तम प्रकारचा स्तर जो खालावलेला आहे तो पुन्हा एकदा आणावा अशी माझी सगळ्या राजकारणी माझ्या माता भगिनी बांधवांना विनंती.
साहेब, खरं तर अ, संजय राऊत यांच्यासोबत तुम्ही काम केलेलं आहे, तुमचे जुने सहकारी राहिलेले आहेत. आज ते अ, राजसाहेबांवरती सुपारीबाज म्हणतायत, तडजोडीचं राजकारण करणारे म्हणतायत, कशा पद्धतीनं पाहताय काय?
नाही नाही ठीक आहे. कसं आहे, संजय राऊत साहेब जे आहेत, मोठे साहेब आहेत ते. आता संजय राऊत साहेबांना बाळासाहेबांजवळ सामनात नोकरी लावला राज ठाकरे आणला होता, हे ते विसरलेले दिसत आहेत.
हम्म.
परंतु ठीक आहे, आता मोठे साहेब आहेत, आम्ही छोटी माणसं आहोत, पण माणसाला जाणीव असली पाहिजे आणि ती जाणीव जर माणसाला नसेल तर त्याच्यापुढे बोलणं उचित नाही ना. मी बाळासाहेबांचा आणि राजसाहेबांचा कार्यकर्ता आहे आणि मला ती जाणीव आहे. मी ठाकरे फॅमिलीशी रॉ लॉयल माणूस आहे आणि रॉयल आहे त्या फॅमिलीसोबत. त्याच्यामुळे आता ते ठाकरे फॅमिलीसोबतच आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावर टीका टिप्पणी मला करणं वाटत नाही. त्यांना वाटते ठाकरे फॅमिलीवरती टीका करावी तर त्यांनी जरूर करावी, मी नाही करू शकत.
पण मग रक्त खवळत नाही का तुमचं? कारण तुम्ही हाडाचे शिवसैनिक होतात पूर्वीपासून आणि आताही तुम्ही मनसैनिक आहात, पण म- शिवसैनिक म्हणजे बाळासाहेबांचे फॅन आहात.
वेळ वे- वे- काय राजकारणामध्ये काय बोलावं त्यापेक्षा काय बोलू नये ह्याला फार महत्त्व आहे आणि ते तत्व पाळलं पाहिजे. Okay, T V nine खूप विचारलं जातं.
Thank you.
धन्यवाद.
बापू व्हिज्युअल.